अ, संजीवनी पॅनेलचे ते या ठिकाणी निवडून आलेलं समजतंय, किती मताने आलेले आहेत काय सांगा?
आता आदिनाथ कारखाना संजीवनी पॅनलचे अ, गव्हाणे दत्तात्रय हे आठ हजार सहाशे साठ मतं मिळवून विजयी झालेत. त्यांच्याबरोबर श्रीमान चौधरी उमरडचे आमचे आठ हजार बासष्ट मतांनी ते विजयी झालेले आहेत आणि तिसरे उमेदवार आमचे कुगावचे महादेवराव पोरे त्यांना आठ हजार एकशे पंच्याण्णव मतं मिळालेले आहेत. साधारणतः सतराशे मतांनी हे तिन्ही उमेदवार आमचे जेऊर गटामधून विजयी झालेले आहेत आणि ह्यांनी ऊस उत्पादक गटातून एक विजयी सलामी अ, या आदिनाथ पॅनलसाठी दिलेली आहे. मगाशी आमचे सोसायटी मतदारसंघातून डॉक्टर हरिदास केवारे हे नव्याण्णव मतांनी विजयी झालेले आहेत. म्हणजे चार उमेदवारांचे निकाल जाहीर झालेत. चारीचे चारही उमेदवार हे आदिनाथ कारखाना संजीव पॅनलचे आहेत. आदरणीय आमदार नारायणबाबा पाटील यांचे समर्थक आहेत. यामुळं निश्चितपणे उर्वरित राहिलेल्या अ, सर्व गटांना आमदार बाबा यांच्याच त्यांचा विजय होईल अशी आम्हाला खात्री आहे.
कशा प्रकारे आता सध्याची विजय घोडदौड सुरू झाली आहे, काय प्रतिक्रिया पहिली?
हे जनतेने बरोबर सभासदांनी मतदारांनी उत्तर दिलेलं आहे. आद आदरणीय आमदार नारायणआबा पाटील यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर जी काही विरोधकांकडून टीका झाली त्याला चोख उत्तर आम्ही द्यायच्या ऐवजी शेतकरी सभासद बांधवांनी दिलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांना सुद्धा हे अडाणी समजत होते, ना आमदानी आहे ना शेतकरी अडाणी आहे. मतदार करून त्यांनी ह्या मतपेटीतून दाखवून दिलंय की बाबा ज्यांना घरी बसायचंय ज्यांची लायकी नाही त्यांना ते बसवलेलं आहे.
अ, सध्याची आ- ही आकडेवारी जर पाहिली तर कुठंतरी सर्वच अ, म्हणजे असा वन वे सगळा निकाल लागलेला दिसून येतोय.
हो, साधारणतः आता कारखान्याच्या पूर्व इतिहास पाहिला तर साधारणतः आमचा पॅनल हा सतराशे अठराशे दोन हजार मतांच्या आसपास निवडून येईल अशीच आताची सध्याची परिस्थिती आहे. आणखी या मतांच्या मताधिक्यामध्ये वाढ होऊ शकते. केम हा आमचा बालेकिल्ला आहे. केम गटामधून स्वतः माजी आमदार संजय मामा शिंदे उभे असताना सुद्धा केम गटातून आम्हाला जास्तीत जास्त मतदान मिळण्याची जास्त शक्यता आहे.
तिथं तिथं कशा प्रकारे काय कसं तिथलं गणित कसं असेल? कारण की तिथं माझे आमदार आहेत त्यामुळं
केम हा सर्व सर्वात सर्वात विक्रमी मतदान केम गटातून आम्हाला होईल.
तिथली तिथली काय स्थिती असेल आम माझ्या आमदारांची काय?
माझे आमदार यांना अगोदरच संदेश दिला होता जनतेने की स्वतःचा कारखाना विकलाय, तुम्हाला आदिनाथमध्ये उतरण्याचा नैतिक अधिकार नाहीये, त्यामुळे मतपेटीतून आपल्याला दिसून येईल.
अ, सध्या अ, इथं उमेदवार आहेत.
अ, सभासदांचं पहिल्यांदा मी सभासदांना धन्यवाद देतो की नारायणआबा पाटलाच्या गटातून सर्व उमेदवार म्हणजे निव निवडून येतील असं म्हणजे निश्चितच झाल्यासारखं आहे. त्यामुळं सर्व सभासदांचा मी धन्यवाद देतो.
अ, सभा तर अ, ज्या विरोधी गट होतात त्या विरोधी गटाच्या विक्रमी सभा सुरू होत्या. आबांचे जी लढत होती ती कुठेतरी फक्त अ, दोन तीन महारथींवरच सभा चालू होत्या, तळेकर असतील किंवा आपले बागल असतील.
खरं तर ती धनशक्ती आणि जनशक्ती अशी लढाई झाली, त्यामुळं हा जन जनशक्तीचा विजय आहे.
अ, या-
विजय अ, सभासदांनी नारायणआबा पाटील यांच्या विश्वासावर दिलेला आहे. हा सभासदांनी अगदी अ, न्याय दिलेला आहे या करमाळा तालुक्याला. या ठिकाणी काहीच नाही, सर्व सभासदांच्या मनापासून आभार मानतो संधी दिल्याबद्दल.
काय कसा नारायण आबांच्या नेतृत्वाखाली कसा आता कारखाना चालू होण्याची कसं काय?
आहेच, आबांवरती विश्वास आहे तालुक्याचा आणि अ, आबांना मदत होणार आहे, कारखाना चालू होणार आहे शंभर टक्के.